शिवाजी शिंदे. जोरदार टाळ्या वाजवूया आणि या संपूर्ण पुरस्कार सोहळ्यास आपण शुभेच्छा देऊया. तुम्हाला बघत बघत आम्ही मोठे झालेलो आहोत. रंगमंचावर आल्यानंतर आजूबाजूचे हे काहीही न काही काहीही नाही केलं तरी आजूबाजूचे कलाकार दिसतच नाहीत नुसते आल्यानंतर एंट्रीला. आता ते जरा विश्रांती घेत आहेत, हरकत नाही. पण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे आणि कलावंत कलाकारांच्या या संघातर्फे मी तुम्हाला अशी विनंती करतो की तुमच्याकडे जो साठा आहे ज्ञानाचा, बोलायचं कसं, वागायचं कसं, शब्दफेक कशी कसा कशी असावी, रिॲक्शन म्हणजे काय, ॲक्शन म्हणजे काय, हे सगळ्या नवीन पिढीला कळा कळणं गरजेचं आहे. तर परिषदेतर्फे आणि कलावंत आमच्या कलाकार संघातर्फे आम्ही समजा तुमच्याकडे तुमच्यासाठी एक दहा कलाकार निवडले महाराष्ट्रातले, तर त्यांना तुम्ही तयार करावी अशी माझी तुम्हाला मनापासून इच्छा आहे. युती सरकारने मरा मराठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेला अतिशय सक्षम केलेलं आहे, अतिशय सक्षम केलेलं आहे. आता मला नाही वाटत आम्ही जर नीट कारभार केला, नीट म्हणजे आम्ही करतोच आहोत कारभार, पण जर शिस्तबद्ध काम केलं तर मला नाही वाटत पुढची पंधरा वीस वर्ष परिषदेला कोणाकडे पैसे मागावे लागतील. आज कलाकार संघ किंवा कलाकारांचं म्हणणं काय किंवा मागणं काय, जे मी मागच्या आपल्या अधिवेशनात पण म्हणालो होतो, अधिवेशनात म्हणजे नाट्यसंमेलनात, की मेन मागणी अशी आहे कलावंतांची जी बाहेरून येतात, मराठवाडा, विदर्भ, कोकण इथून येणाऱ्या कलाकारांना राहण्याची सोय नाही, ही फार मोठी अडचण आहे. पूर्वी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये राहण्याची सोय होती, म्हणजे यशवंत दत्तपासून सगळी मंडळी तिथे राहिलेली आहेत. आज रवींद्र नाट्य मंदिरमध्ये राहण्याची सोय नाही, बाहेरून येणाऱ्या कलावंतांना स्वतःच्या खिशातून महिन्याला किमान चार ते पाच हजार रुपये महिना खर्च करावे लागतात. तर माझी अशी काय झालं, तर माझी अशी उदय सरा उदयजींना विनंती आहे, तुम्ही इतकी मदत करताय, सगळ्यांनाच इतकी मदत करताय, नाट्य क्षेत्राला तुम्ही उभारी देताय, ते ही एक अडचण आहे, ती कशी सोडवता येईल तेवढं त्याचा तुम्ही जरा विचार केला तर बरं होईल. राहण्याची सोय झाली. हा घुमतोय काय आवाज? मी मोठ्याने बोलतोय का काय होतंय? हां, तर राहण्याची सोय जर झाली ना कलावंतांची, सहा महिन्यासाठी करा, सहा महिन्यानंतर तुम्ही यश मिळालं तर तुम्ही राहा, नाही तर घरी जा, पण सहा महिने तरी निदान त्यांना सपोर्ट आपण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि कलाकार संघाने करणं फार गरजेचं आहे. कारण आज जर तुम्ही आपल्या Marathi natak इंडस्ट्रीत बघितलेत तर फक्त मुंबईतलेच नाही, फक्त पुण्यातलेच नाही, तर मराठवाडा, विदर्भ सगळीकडून कलावंत इथे आलेले आहेत. आणि सुरुवातीला त्यांची वर्ष ते कसे काढतात आणि कसे राहतात आणि काय खातात हे मलाही माहिती आहे. वाशी नाट्यगृहात आज तिथे पाच चार खोल्या आहेत, तिथे तीनशे रुपये नाईटवर आपण सध्या तात्पुरती त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. त्यांनी पाचशे केले होते, मग मी तिकडे गेलो आणि हातापाय पडून परत तीनशे करून घेतले. पण हे दरवेळी होऊ शकत नाही, आपल्या हक्काचं काहीतरी पाहिजे. कलावंत आणि कलाकार संघ आहे, सुशील आहे, आम्ही आहोत, तर तुम्ही एक कुठेतरी अशी जागा आम्हाला बघून दिली तर त्याची नीट निगराणी राखायचं आणि शिस्तीत शिस्तबद्ध कसं, स्वच्छ कसं ठेवता येईल हेही आम्ही त्याची काळजी घेऊ. कलावंतांचं मानधन आता जरा वाढलेलं आहे, पण आता नवीन परत सरकार येत आहे, तुम्ही परत येत आहे, तर नवीन काहीतरी परत पाहिजे ना, असं थोडीच आहे. तर त्याच्याकडे सुद्धा तुम्ही थोडं लक्ष दिलं, कलावंतांचं मानधन ते कसं वाढवता येईल, कारण दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे, म्हणजे तुम्ही वाढवताय अशातला भाग नाही, पण साधारणपणे असं असतं की महिन्याला मेडिकल म्हणजे औषधांच्या खर्चासकट कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च असतो. आपण साधारणपणे सध्या साडेतीन चार हजार काहीतरी आपण मानधन देतो. वीस हजार द्या अशातला भाग नाही, फिफ्टी पर्सेंट जरी मिळालं तरी आपल्याला खूप आहे, एक मदत असते. कलाकार आम आमच्यासारखे आमच्या पिढीचे कलाकार आहेत ना, त्यांनी आम्ही जरा शिस्तबद्ध काम केलेलं आहे. जरा शंभर रुपये मिळाले तर पन्नास रुपये बँकेत टाकलेले आहेत. पण आमच्या आधीची जी जनरेशन आहे, जी आज थोडीशी पुढच्या वयोवृद्ध झालेली आहे, त्यापैकी प्रत्येक जणांनी असं करूच शकले असतील अशातला काही भाग नाही. आणि especially B B group, C group ह्यांच्याकडे त्यांचे इन्कम पण तेवढं नसतं, सोर्स त्यांना मिळतातच पन्नास रुपये, त्याच्यातले पंचवीस रुपये टाकू शकत नाही, ते चाळीस रुपये किंवा दहा रुपयेच टाकू शकतात. तर मला असं वाटतं की ही दुसरी आणि तिसरी जनरेशन आहे किंवा आपण बी ग्रेड आणि सी ग्रेड हे जे म्हणतो आपण, बी ग्रेडला असणारे किंवा सी ग्रेडला असणारे, त्यांच्यासाठी आपण काहीतरी मानधनाची व्यवस्था वाढवू कशी शकतो. आत्ताच वाढवले, मला मान्य आहे, आत्ताच वाढवले, पण निदान एक दोन वर्षांनी अजून आपल्याला वाढवता कशी येईल त्यासाठी कलाकार संघाने प्रयत्न करावा आणि त्यासाठी मी पण तुमच्याबरोबर आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
उदयजी सामंत हे म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे छान लिस्नर आहेत, उत्तम ऐकतात आणि जो उत्तम ऐकतो तो उत्तम काम करू शकतो, उत्तम बोलतो तो काम करतोच अशातला काही भाग नाही आहे. त्यामुळे ते गेले अडीच वर्ष मी त्यांना बघतोय, ते छान ऐकतात, समोरच्याचं म्हणणं काय ते ऐकतात आणि त्याप्रमाणे बुद्ध त्यामध्ये पुढे जाऊन ते त्यांची मांडणी करतात, भूमिका मांडतात. तर मी स्वतःला भाग्यवान समजतो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद स्वतःला भाग्यवान समजते की तुमच्यासारखे विश्वस्त आमच्याबरोबर आहेत आणि आम्हाला मार्गदर्शन करतात. मगाशी मोहन जोशींना मी रिक्वेस्ट केली, ती परत एकदा तुम्हाला आठवण करून देतो. समजा दहा माणसांचे मी दहा कलाकार तुमच्याकडे मी पाठवले तर कृपया त्यांना बोलायचं कसं आधी शिकवा. भाषा म्हणजे काय, स्वल्पविराम काय. हल्ली प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, वाचन कमी असल्यामुळे ना, म्हणजे इथे जेवढी ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा जेवढे आता Pradeep Kabre सुद्धा, ते जेव्हा वाचतात ना तेव्हा तिथे कॉमा असतो, तिथे उद्गारवाचक चिन्ह असतं, तिथे क्वेश्चन मार्क असतो. हे वाचताना कळतं. आज वि पूर्णविराम नसतोच, धडधड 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 गाडी काय खटाखट खटाखट गाडी सुटते. तर मला असं वाटतं की मुरा मुळात मराठी भाषा ही छान बोलता आली पाहिजे, त्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी एवढे एवढे अनुभवी आहात तुम्ही, तर माझी कलाकार म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही विनंती मान्य करावी. आणि कलाकार संघाच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी असणारच आहे, असतोच आहे. आणि तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा सुशांतजी सुशांतजी आणि पूर्ण टीम. शिवाजी तर मेहनत, तो दिवसेंदिवस तरुण होत चाललेला आहे, विजय पण आहे आणि पूर्ण टीम अप्रतिम काम करते. तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.
प्रीतीचा कल्पतरू जो मला लाभला, प्रीतीचा कल्पतरू जो मला लाभला, जीवना दिव्यतम गंध त्याने दिला, जीवना दिव्यतम गंध त्याने दिला, जीवना दिव्यतम गंध त्याने दिला, प्रीतीचा कल्पतरू जो मला लाभला, प्रीतीचा कल्पतरू जो मला लाभला.
मोहन जोशी. त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि सर्वांचेच लाडके अभिनेते प्रशांतजी दामले, सुप्रसिद्ध अभिनेते आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह अजित भुरे आणि माझे सहकारी प्रमुख कार्यवाह विजय सूर्यवंशी आणि शिवाजी शिंदे. आज आपण सगळेजण जागतिक रंगकर्मी दिनाच्या निमित्ताने इथे उपस्थित आहात. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि सर्वप्रथम मी जागतिक जागतिक रंगकर्मी दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अण्णांच्याच म्हणजेच भालचंद्र पेंढारकर यांच्या चौऱ्याण्णवाव्या वाढदिवशी हा जागतिक रंगकर्मी दिवस कलाकार संघाचे अध्यक्ष प्रदीप कबरेजी यांच्या संकल्पनेतनं सुरू झाला आणि पाहता पाहता अकरा वर्ष, यंदाचं हे अकरावं वर्ष आहे. आणि अण्णांच्या उपस्थितीत खास करून मला एक नमूद करावं असं वाटतं की त्यांच्या उपस्थितीत हा रंगकर्मी दिवस याच यशवंत नाट्य मंदिरात सुरू झाला. त्यांनी नांदी गायली आणि ही परंपरा सुरू झाली आणि त्याचा मी एक साक्षीदार होतो, याची मला खूप या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. आणि खूप सगळे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, किशोर प्रधान, दिलीप प्रभावळकर, उषा नाडकर्णी, रोहिणीताई अटंगडी अशा नामवंत कलावंतांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन कलाकार संघ कलाकार संघाच्या वतीनं त्यांनी जो काही रंगभूमीसाठी इतकी वर्ष त्यांनी वेचली आहे त्याविषयी त्यांचे एक आभार व्यक्त करण्याची संधी कलाकार संघा कलाकार संघाला प्राप्त झाली. त्यासाठी मी कलाकार संघाच्या वतीनं Pradeep Kabre यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही एक सुवर्ण संधी कलाकार संघाला या निमित्तानं उपलब्ध करून दिली. आणि जास्त वेळ भाषण न लांबवता थोडक्यात आणि मोजक्याच शब्दात सांगायचं झालं तर वयाच्या बाराव्या वर्षी मला रंगभूमीवरती काम करण्याची संधी मिळाली. व्यावसायिक रंगभूमीवरती मी काम करायला लागलो आणि पहिलाच सिनेमा सवत माझी लाडकी, ज्याच्यामध्ये मी मोहन काकांसोबत काम केलं. पहिला सिनेमा पण असा होता सवत माझी लाडकी. पहिलं नाटक असं होतं देखणी बायको दुसऱ्याची. त्यामुळे संस्कारच असो. पण बाराव्या वर्षापासून आज वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर चव्वेचाळीसाव्या वर्षी मराठी नाट्य कलाकार संघाचा अध्यक्ष म्हणून मला हे भाग्य रंगभूमीनं दिलं, यासाठी मी रंगभूमीचं किती आभार मानू मला कळत नाहीये. नटेश्वराची कृपा की आज कलाकार संघाचा अध्यक्ष या नात्यानं मी कलाकार संघाच्या वतीनं जीवनगौरव पुरस्कार प्रदान करताना मोहन काकांना इथे उपस्थित असणार आहे. यासाठी रंगभूमीचा आशीर्वाद आणि नटेश्वराची कृपा आहे, याच्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मोहन काकांकडनं नेहमीच मला प्रेरणा मिळाली आहे. नाट्य परिषदेच्या संपूर्ण वाटचालीमध्ये नियामक मंडळाच्या निवडणुकीपासून ते नाट्यसंमेलनामध्ये काय काय गोष्टी ज्या ज्या कार्यकर्त्याला जबाबदाऱ्या मिळतात त्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाने खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. काही गोष्टी करायच्या त्याही शिकायला मिळाल्या, काही गोष्टी करायच्या नाही त्याही शिकायला मिळाल्या. त्याबद्दल मी मोहन काकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा जीवनगौरव पुरस्कार त्यांना प्रदान होणार आहे, त्यानंतर त्यांची मुलाखत सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना नंतर अभिनंदन करणारच आहोत, पण कलाकार संघाच्या वतीनं त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी लगेचच हा पुरस्कार स्वीकारला, त्याबद्दल मी कलाकार संघाच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आता काही प्रमुख ठराविक गोष्टी उदय सामंत इथे उपस्थित असताना ज्या मी नमूद नाही केल्या तर तुम्ही सगळेजण मला करंटा म्हणाल, त्याच्यामुळे मी आता त्या दिशेने थोडासा वळतो. आणि आपण आमचे हक्काचे आहात आणि नाट्य परिषदेवरती तुमची कृपादृष्टी नेहमीच असते, तशीच कलाकार संघावरती पण राहू दे अशी मी नटेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. कारण काय आहे साहेब की तुम्ही एक कलाकार आहात, त्याच्यामुळे आपण उत्तम जाणता की कलाकारांसाठी बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध अनफॉर्च्युनेटली नाही आहेत. त्या म्हणजे कलाकारांना जर का कुठे एखादा कार्यक्रम घ्यायचा झाला किंवा बऱ्याचशा लोकांना क्रिकेटर्सला त्यांचं त्यांचं असोसिएशन आहे, कबड्डी खेळाडूंना त्यांचं त्यांचं असोसिएशन आहे, कामगार क्षेत्रातल्या लोकांना कामगार कल्याण केंद्र आहे, पण कलाकारांसाठी तशी काही सुविधा उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठे वाचन करायचं झालं किंवा आम्हाला एखादा प्रिव्ह्यू ठेवायचा झाला किंवा आम्हाला आमचा कुठला घरगुती कार्यक्रम घ्यायचा झाला, मग तो मुलाचा वाढदिवस असेल, मुलीचा वाढदिवस असेल किंवा साखरपुडा असेल, अशा खूप गोष्टी असतात, पण आम्हाला असा हक्काचा कुठेच काही गोष्ट उपलब्ध नाही आहे. त्याच्यासाठी कलाकारांसाठी एक काहीतरी संकुल उभं करावं जेणेकरून कलाकारांना तिथे एक हक्काची जागा मिळेल आणि तिथे कलाकारांना बाहेरून जे कलाकार येतात त्यांना सुद्धा राहण्याची व्यवस्था तिथे करता येऊ शकेल. कलाकारांना तिथे एक जिम उपलब्ध असेल, कलाकारांना लायब्ररी उपलब्ध असेल, प्रिव्ह्यू थिएटर उपलब्ध असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण फिल्म सिटीमध्ये सुद्धा उपलब्ध करून देऊ शकतो. सरकारच्या माध्यमातून आपण निश्चितपणे शब्द टाकला तर कलाकार संघाला हक्काची जागा मिळेल. आणि आम्हाला दरवर्षी हा कार्यक्रम करत असताना विविध अडचणींचा सामना करता करावा लागतो, त्याच्यामुळे हा कार्यक्रम करण्यासाठी तुम्ही खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहाल असा ठाम विश्वास इथे मी व्यक्त करतो. आणि अगदीच हक्काने तुम्हाला बोलवलंय, त्याच्यामुळे तुम्ही हक्काचेच आहात आणि तुमचं प्रेम कायम आमच्यावरती राहील असा ठाम विश्वास व्यक्त करतो. आणि गेल्या संपूर्ण दोन अडीच दोन अडीच वर्षामध्ये महासंस्कृती महोत्सवाच्या माध्यमातून युती सरकारने जो काही प्रत्येक तळागाळातल्या कलाकाराला एक हक्काचा रंगमंच उपलब्ध करून दिलं, जवळजवळ साठ ते सत्तर कोटी उपलब्ध करून दिले आणि झाडीपट्टीतल्या कलाकारापासून ते अगदी स्पॉट बॉय पर्यंत, चहा देणाऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाला गेल्या वर्षभरामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला. त्याबद्दल युती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि नाट्य परिषदेवरती जेव्हा आपण Prashant Damle यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा प्रवास सुरू केला तेव्हा सुद्धा आपण सुरुवातीला दहा कोटी, त्याच्यानंतर पुन्हा दहा कोटी, हा प्रवास वीस कोटीपर्यंत सुरू राहिला. तसाच तो प्रवास पुढेही नाट्य परिषदेसाठी सुरू राहू दे अशी नटेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि कलाकार संघावरती तुमचं प्रेम भरभरून असंच सदैव असू दे अशी मी नटेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आता जास्त वेळ न घेता आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. मम हृदयी दरिया, मम हृदयी दरिया, उसळला प्रीतीचा. उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा.
नमस्कार. दोन हजार चौदा साली मराठी नाट्य कलाकार संघाचा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत असताना एक विचार मनामध्ये आली, एक संकल्पना आली आणि तेव्हा ती संकल्पना मी मराठी नाट्य कलाकार संघाचे आमचे उपाध्यक्ष शरद पोंक्षे आणि सरचिटणीस सुशांत शेलार या दोघांकडे ती संकल्पना मांडली. काय आपण सगळेच जाणतो की जागतिक रंगभूमी दिवस साजरा होतो, रंगभूमी दिन साजरा होतो पाच नोव्हेंबरला किंवा तेवीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिवस साजरा करतो. पण त्यावेळी मनात विचार असा आला की ज्या मराठी रंगभूमीला आपण दीडशे वर्षाची परंपरा म्हणतो त्या मराठी रंगकर्मींचा स्वतःचा असा काही दिवस नाही.
आणि तो नुसता दिवस असता कामा नये, तर तो जागतिक रंगकर्मी दिवस असायला पाहिजे. त्याला जागतिक स्तरावर आज ना उद्या मान्यता मिळाली पाहिजे. दुसरा मनात विचार असा आला की आपण साधारणपणे माणूस गेल्यानंतर त्याच्या नावाने एखादी योजना सुरू करतो, त्याच्या नावाने एखादा दिवस सुरू करतो. तर माझ्या मनात असं होतं की ज्या माणसाने मराठी रंगभूमीला खरोखर तन मन धन अर्पण केलंय आणि जी व्यक्ती आज हयात आहे, तर अशा व्यक्तीच्या नावाने सुरू करावं. आणि तेव्हा माझ्या मनात पहिलं नाव आलं ते अण्णा पेंढारकर, भालचंद्र पेंढारकर. आणि म्हणून मी त्यांच्या चिरंजीवांना संपर्क साधला, ज्ञानेश पेंढारकरांना. आणि त्यांनी मला सांगितलं, अण्णा गेले सहा महिने बेड रिटर्न आहेत, ते बोलत सुद्धा नाहीत. म्हटलं त्यांना आपण इकडे आणण्याची जबाबदारी माझी, पण मला त्यांच्या नावाने हा जागतिक रंगकर्मी दिवस पंचवीस नोव्हेंबर अण्णा पेंढारकरांचा वाढदिवस. तो म्हणाला कल्पना छान आहे, पण हे पुढे कित कसं चालणार? म्हटलं चालणार, आपले कलाकार हे पुढे हा एक कार्य पुढे नेणार. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी अण्णांना आम्ही टॅक्सीतूनच आणलं नाही, तर खुर्चीत बसवून रंगमंचावर घेऊन आलो. संपूर्ण प्रेक्षकगृह तुडुंब भरलं होतं. त्यावेळेचे जर तुम्ही फोटो पाहिलेत, रंगमंचावर सगळे दिग्गज कलाकार जमलेले होते. अण्णा खुर्चीत बसले, नांदी सुरू झाली. सहा महिने अण्णा बोलत नव्हते. नांदी सुरू झाल्यावर अण्णाने नांदीतले काही शब्द गायले. हे सांगताना आजही अंगावर काटा येतो. आणि मग तो जागतिक रंगभूमी, जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून जर त्याला मान्यता मिळायला पाहिजे, तर दरवर्षी त्या तोडीच्या एखाद्या रंगकर्मीचा सन्मान करून त्याच्याकडून आपण एक संदेश घ्यावा, जो संदेश सर्वदूर प्रसिद्ध व्हावा. आणि काही वर्ष आपल्या मान्यवरांनी दिलेला संदेश म्हणजे प्राध्यापक मधुकर तोरडमलांनी दिलेला संदेश हा आपण गुजराती, इंग्रजी आणि हिंदीमधूनही प्रसारित केला होता. तर अशा पद्धतीने हा जो आपला मरा आज आपण म्हणतो मराठी रंगभूमीला एकशे पंच्याहत्तर वर्षांची परंपरा आहे, तर या आपल्या मराठी रंगभूमीच्या ज्या ज्या दिग्गजांनी इथे कार्य केलेलं आहे, दरवर्षी त्यांचा सन्मान होऊन या जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून याला मान्यता मिळावी. आज आपण अकराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. मला अभिमान आहे सुशांत शेलारचा, विजय सूर्यवंशी, शिवाजी शिंदे हे सर्वच माझे सहकारी एके वेळेचे तितक्याच नेटाने हा कार्यक्रम पुढे नेत आहेत. परमेश्वराचरणी, रंगदेवतेचरणी प्रार्थना आहे की पंचवीसावा वर्ष देखील प्रचंड जोमात यावं आणि जो मी कार्यक्रम एक सुरू करण्यात माझी संकल्पना आहे, माझा कुठेतरी खारीचा वाटा आहे, तो पंचवीसावा कार्यक्रम देखील मला बघायला मिळावा. धन्यवाद.
यावर्षी खरं तर उशिरा, पण मोहन काकांना हा पुरस्कार मिळतोय त्याबद्दल.
ज्या वर्षी हा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा खरं तर मोहन जोशी हे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष होते. आणि जेव्हा त्यांना मी हा ही संकल्पना सांगितली, कारण मोहनरावांचं आणि माझं बॉन्डिंग फार मोठं होतं. ज्या वास्तूत आज आपण बसलोय यशवंत नाट्य मंदिर, ती वास्तू उभी करण्यामध्ये आमचा दोघांचा एक सिंहाचा वाटा आहे. त्याच्याबरोबर वंदनाताई गुप्ते होत्या, Prashant Damle होता, स्मिता तलवलकर होती, काही मोती गळून पडले. पण ही जे आमचं बॉन्डिंग होतं तेव्हा मोहन जोशींनी सांगितलं होतं अध्यक्षपदाच्या खुर्चीवरून की प्रदीपराव, हा एवढी सुंदर कल्पना आहे, आपल्याला नाट्य परिषदेतर्फेच हा कार्यक्रम त्यांच्या संयुक्त विद्यमानाने करायचा आहे आणि त्यामुळे हे थिएटर आपल्याला नेहमी नाट्य परिषदेतर्फे कलाकार संघाला मोफत विनामूल्य दिलं जातं. आणि त्यांनी जो सुरू केला त्या मोहन जोशींचा तिकडे सन्मान होतोय आणि त्याचा संदेश आपल्याला या जागतिक रंगकर्मी दिवसाच्या निमित्तानं मिळतोय, हे आणखीन एक ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. हा अवघे गरजे पंढरपूर, अवघे.
त्याचबरोबर आमची मातृसंस्था अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले आणि प्रमुख कार्यवाह अजितजी भुरे यांचाही मी मनापासून आभारी आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रायोजक म्हणून शिवचित्रपट सेना यांनी प्रायोजकत्व दिलं आणि ह्या कार्यक्रमाचा खर्च त्यांनी उचलला, त्याबद्दल मी शिवचित्रपट सेनेचा आणि शिवचित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांतजी शेलार यांचा मनापासून आभारी आहे. तसेच हा कार्यक्रम सर्व लोकांपर्यंत पोहोचवाय पोहोचवण्याची जी जबाबदारी पत्रकारांनी घेतली त्या सर्व पत्रकारांचा मी मनापासून आभारी आहे. आणि हा कार्यक्रम इथे सादर करण्यासाठी ज्ञानेश पेंढारकर आणि त्यांची सगळी कलाकार मंडळी यांनी तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन केलं, त्यांचाही मी आभारी आहे. तसेच तुम्ही सगळे रसिक प्रेक्षक इथे आवर्जून उपस्थित राहिलात, तुम्हा सगळ्यांचा मी आभारी आहे. तसेच ह्या कार्यक्रमाला हातभार लावणारे जे काही ज्ञात अज्ञात हात असतील, नावं राहिली असतील, तर मी त्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
श्रीरंगा कमलाकांता, श्रीरंगा कमलाकांता, श्रीरंगा कमलाकांता, श्रीरंगा कमलाकांता, हरी पदराचे सोड रे, पदरा दे सोड रे, हरिपदरा दे सोड रे.